माझा नमस्कार. माझे नाव शिवांजली संतोष कांबळे आहे. मी आता सहावी तुकडी ब मध्ये शिकत शिकते. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस सर्वांसाठी खूप आनंद आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा आहे. पंधरा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. पण या स्वातंत्र्याला कोण कारणीभूत असेल? हे फक्त आपले क्रांतिकारक आहेत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात, आपल्या भारतात स- संविधान अंमलात आले. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपल्या देशासाठी स्वातंत्र्य स्वातंत्र्य लढा देण्यासाठी अनेक क्रांतिकार अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले. जाता जाता एवढंच बोलते, तिरंगा आमचा मान आहे, तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. धन्यवाद.
आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच भारत देश आहे महान, म्हणूनच भारत देश आहे महान. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावरील अतिथी प्रमुख पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन हा एक राष्ट्रीय सण असून तो संपूर्ण देशभरात आनंदात उत्साहात साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले, परंतु आपल्या देशाला स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून आपले स्वतःचे संविधान तयार करण्यासाठी अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाने एक समिती तयार केली. त्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान संविधान समितीने स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान अंमलात आले. मित्रांनो, केवळ भारत मातेचा जयघोष केला, हा दिवस आनंदाने साजरा केला, व्हॉट्सॲप, सोशल मीडिया यावर संदेश पाठवला तर आपले कर्तव्य संपले का? तर मुळीच नाही. आपल्या देशासाठी, आपल्या ऐक्यासाठी, विकासासाठी आपण प्रयत्न करूया. आपण सर्व मिळून देशा देशाला समृद्ध बनवूया. जय हिंद, जय भारत.
पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा पंचप्राण आहे, तिरंगा आमचा पंचप्राण आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मी आता सातवीतला गणेश. आज सव्वीस जानेवारी, आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला असला तरी त्या स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून मूर्त स्वरूपात आलेली राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाली आणि आपला भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. मित्रांनो, आपण हा दिवस मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करतो, पण काही देशविघातक शक्ती, समाज विघातक व्यक्ती तरुणांना हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून व्यसनाधीन बनवित आहे. यावर वेळीच आळा घालणे, याचा बंदोबस्त करणे याचा बंदोबस्त करणे हे आपल्या राष्ट्रासाठी, देशासाठी खूप महत्वाचे आहे. अरे चलायचं चलायचंच आहे तर शिवाजी महाराजांच्या विचारावर चला. मित्रांनो, आप चला तर आपण शपथ घेऊया. चला तर आपण शपथ घेऊया, देश समृद्ध करूया, देश मोठा करूया, देश मोठा करूया. शेवटी एवढेच बोलेल की उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला.